नमस्कार, माझे नाव श्रद्धा अरविंद कामते. मी इयत्ता दहावी अ मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव आहे Tatyasaheb Musale Vidyalaya Ichalkaranji. मी वाचनासाठी विज्ञानाचे रचयिते आईन्स्टाईन हे पुस्तक निवडले होते. या पुस्तकाचे लेखक रा वी सोवनी हे आहेत आणि या पुस्तकाच्या पृष्ठभागावर आईन्स्टाईन यांचे चित्र आहे. तसेच या पुस्तकाच्या अंतरंगात आईन्स्टाईन यांच्या जीवनातील विविध क्षणचित्रांची चित्रे आहेत. तसेच या पुस्तकाच्या मलपृष्ठावर या मालिकेतील अनेक पुस्तकांचे अनेक पुस्तकांचा समावेश आहे. या पुस्तकात आईन्स्टाईन यांच्या कारकिर्दीविषयी माहिती दिली आहे. त्यांनी लावलेल्या शोधांविषयी माहिती दिली आहे. त्यांच्यातील अनेक गुणवैशिष्ट्ये तसेच त्यांचा जन्म कुठे झाला याबद्दल यात माहिती दिली आहे. हे पुस्तक वाचून नक्कीच त्यांच्या कार्यातून आपल्याला प्रेरणा मिळते, तसेच विज्ञानाविषयी गोडी लागते. त्यांचे अनेक किस्से या पुस्तकात दिलेले आहेत. धन्यवाद.